त्या मुलांना मी सांगितली एक गोष्ट, एक गोष्ट सांगितली, ती आज मी तर नाही सांगणार आहे, पण ती गोष्ट सांगितली. त्या गोष्टीचा काही भाग तुम्हाला पक्का सांगेन. आणि निघून आलो. गोष्ट होती inspiration या विषयावर. inspiration, तुम्ही एखाद्या गोष्टीचं कसं inspiration घेता, कसं इन्स्पायर होता या विषयावरती बोलून आलो होतो मी. आलो मी आणि तुम्हाला मी आता सांगत होतो की ओपीडी काढण्याची माझी स्टाईल जरा वेगळी आहे. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ना एक पेशंट बघितला जातो एकदा घेऊन, विठ्ठल लहानेकडे एकदाच 15 पेशंट घेतो ओपीडी, पण एकदाच 15, राईट. त्या 15 पेशंटबरोबर 30 नातेवाईक असतात. माझ्या ओपीडीमध्ये एकदाच 50 लोक असतात माझ्या रूममध्ये, रूमच्या बाहेर किती सोडून द्या. आणि त्यातला एक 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 बघतो, तो लॉट संपला की पुन्हा 50 लोकांमध्ये बोलवतो. अशा सिस्टीमची मी प्रॅक्टिस करतो. आणि तेवढ्यात मला एक फोन येतो, मी फोन घेत नाही आणि फोनवर बोलत नाही, तुम्हाला स्पष्ट बोललो मी, पण तरी फोन येतोय. आणि आजकाल मुलांना माहीत झालं आहे, 10 वर्षांनी मला असा फोन आला एक, सर मी विद्यार्थी बोलतो. विद्यार्थी बोलतो म्हटल्यानंतर थोडासा 15 सेकंद का असत नाही मी ऐकतो तो काय बोलतोय ते, अन्यथा मी म्हणतो मी ओपीडीत आहे, नंतर फोन करा, आणि ठेवून देतो. त्या विद्यार्थ्याचं मी ऐकायला सुरू केलं. तो म्हणतो सर माझं ऐका ना, तुम्ही शाळेत आले होते. अरे राजा म्हणलं खूप शाळेत गेलो, पटपटपट बोल, मी खूप कामात आहे. मला माहित आहे सर, मला तुम्ही खूप कामात आहेत, कारण तुम्हाला मी खूप वेळा भेटलोय. आता काय करावं? म्हणलं बोल लवकर सांग. तो काय सांगायला सुरू केलं, तो म्हणाला सर तुम्ही शाळेत आले होते आणि तेव्हा फ्लॅग होस्टिंग कार्यक्रम होता, त्या वर्षी तुम्ही आम्हाला एक संधीची गोष्ट सांगितली, एक इन्स्पायरिंग स्टोरी तुम्ही सांगितली. आणि त्या वर्षी मी दहावीला नापासून, म्हणजे पहिल्या वर्षी नापासून त्या वर्षी मी दहावीला रिपीट ॲडमिशन घेतलं होतं. दहावीला मी रिपीट ॲडमिशन घेतलं होतं. तुमची ती गोष्ट ऐकली आणि त्या दिवशी ठरवलं की आयुष्यामध्ये काहीतरी करायचं म्हणजे करायचं. आणि आज 10 वर्षांनी मी सायंटिस्ट झालोय, scientist. This is called as a motivation. एक दहावीला नापास झालेला मुलगा जर एका स्टोरीनं, एका गोष्टीनं जर सायंटिस्ट होतोय, काय motivation असेल? एक गोष्ट ऐकून एवढा मोटिवेट झाला, एवढा मोटिवेट झाला. म्हणून मी काय म्हणत होतो की मानसिकता आपल्याला बदलायची आहे, की आपल्याला हे करणे आहे, करायचंच आहे, आणि त्यासाठी मोटिवेट व्हायचं. दुसरं तुम्हाला मी सांगत होतो की बघून काही मुलं मोटिवेट होतात, बघून बघून. तुम्हाला माहित आहे की लातूरमध्ये शाहू कॉलेजला ॲडमिशन घेणं खूप डिफिकल्ट जातं, प्रचंड डिफिकल्ट जातं. मी एक स्टुडंट त्या शाहू कॉलेजचा म्हणून कधीतरी ऐकतात, माझं त्या कॉलेजशी बाकीचं काही हे नाही, पण एक स्टुडंट त्या कॉलेजचा म्हणून आपलं कधीतरी एखादं ॲडमिशन व्हायचं, कधीतरी एक ॲडमिशन कधीतरी होणार हे ऐकून लोक एक ॲडमिशनसाठी माझ्याकडे 500 ते 600 मुलं येतात दरवर्षी एक ॲडमिशनसाठी. माझा मुलगा ते बघायचा आणि दहावीला एंट्री झाल्यानंतर मी त्याला एक प्रश्न विचारला. माझ्या मुलाचं नाव आहे प्रसाद. कसे लेकरं मोटिवेट होतो तुम्हाला सांगत होतो. मी म्हटलं प्रसाद यावर्षीचं टार्गेट काय? तो काय म्हणाला माहित आहे? पप्पा म्हणे दहावीचं हे माझं टार्गेट आहे की माझ्या स्वतःच्या मेरिटने शाहू कॉलेजला ॲडमिशन घेणे.
तुमच्या लग्यानी नाही. आणि तुम्हाला कुणाला चिठ्ठी ते देऊन टाका, तुमच्या लग्याने मी शाहूला जाणार नाहीये. This is called as a motivation. हे फक्त बघून मोटिवेट होतात लेकरं आणि मला प्रचंड आनंद वाटतो या गोष्टीचा. तिथपर्यंत विषय संपला. त्याला चांगले मार्क 97 मार्क्स पडले, तो शाहूला ॲडमिट झाला आणि 12वीची तेव्हा त्यांच्या वेळेस नीटची तयारी केली पोरांनी, पण शेवटी शेवटी सीईटी एक्झाम होती. मी त्या सीईटी एक्झामच्या अगोदर त्याला पुन्हा प्रश्न विचारला, आता काय टार्गेट आहे? motivation कसं मिळतं बघा. तो काय बघतो की ह्या बापाला, त्याच्या बापाला श्वास घ्यायला पण वेळ नाही आहे. कधी कधी असं होतं की इतकं जर बिझी बाप असेल तर आपण कशाला पुढे जायचं असं लेकरं विचार करतात. पण तो काय म्हणाला बघा, मी म्हटलं काय टार्गेट आहे तुझं आता ह्या सीईटीमध्ये? तो म्हणाला पप्पा सीईटीमध्ये मी एवढे मार्क्स घेणार, एवढे मार्क्स घेणार की बेस्टमधलं बेस्ट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला माझं ॲडमिशन झालं पाहिजे आणि तुमच्या पैशाने तुमच्या लग्याने कुठल्याच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला मी जाणार नाही. This is called as a motivation boys. हे फक्त बघून मोटिवेट झालं पाहिजे, झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. आणि म्हणजे त्याची काय तयारी आहे की ठीक आहे, हे काम असतं असतं, कष्ट असतात असतात, करायचे असतात करायचेच असतात. स्टुडंट लाईफमध्ये आम्ही कष्ट केले, आजही आम्ही न श्वास घेता कष्ट करतो, पण तरीही माझ्या मुलाला डॉक्टर व्हायचं आहे. This is called as a motivation. मी तुम्हाला एक्झाम्पल एवढ्यासाठी कोट करतोय, हे मोटिवेट झाले लेकरं असतात, तसं तुम्ही मोटिवेट व्हायचं. तुम्ही एकदा मोटिवेट झालात ना, तुमचं 99% काम संपलं. अभ्यास फक्त 1% लागतो, अभ्यास ओनली 1% लागतो. आणि काही प्रसंग असतात, प्रसंग त्याला, हां त्याच्या पुढचा प्रश्न राहिला की त्याला आत्ता प्रश्न विचारला मी, तो फायनलला गेला माझा मुलगा, त्याला विचारलं की आता पुढे काय करायचं आहे? तो म्हणला पप्पा तुमच्यासारखा प्लास्टिक सर्जन व्हायचं. See this is called as a motivation boys girls. हां, हे motivation हे फक्त बघून, हां आपल्या पालकांना बघून, आपल्या मित्रांना बघून, आपल्या समोरच्या माणसांना बघून हे लेकरं मोटिवेट होतात, तसं तुम्ही मोटिवेट झाले पाहिजे. And this motivation is the key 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 for your every success. Motivate झाला पाहिजे. आणि एक प्रसंग असा आहे की काही काही अडचणीने माणसं मोटिवेट होतात, अडचणीने माणसं मोटिवेट होतात. मी माझा पर्सनल प्रसंग सांगतो, अडचणीने माणसं कशी मोटिवेट होतात. अडचणीनं मी साधारणपणे सहावी सातवीला होतो, सहावी सातवीला होतो आणि माझ्या आईला, म्हणजे माझ्या आईला मी माय म्हणतो, वडिलांना अण्णा म्हणतो. माझ्या आईला म्हणजे माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं, म्हणजे शेजारचं एक लग्न होतं, तिला एका लग्नाला जायचं होतं. प्रसंग बघा, प्रसंगाने माणसं कसे मोटिवेट होतात. लग्नाला जायचं होतं तर माझी माय म्हणाली मला, विठ्ठल, माझ्या एका मित्राचं नाव घेतलं आणि त्याच्या माईचं लुगडं आणून दे म्हणाली. लुगडं, तुम्हाला लुगडं कळतंय? साडी सातवार आणि माझी माय सांगायची लुगडं नऊवार, असं त्या लुगडं म्हणतात, आजही ती लुगडंच घालते. तर माझी माय म्हणाली की जाऊन त्या तुझ्या मित्राचं तुझ्या मित्राच्या माईचं लुगडं आणून दे. मी गेलो, माझ्या मित्राच्या माईचं लुगडं घेतलं, माझ्या माईला आणून दिलं. माझ्या माईनं ते लुगडं घालून लग्नाला गेली, लग्नावरनं परत आली, धुवून गडीबिडी करून दुसऱ्या दिवशी माझ्या हातात दिलं, नेऊन दे म्हणाली. मी नेऊन दिली. आणि परत येताना आमचं घर आहे ना, आमच्या घरासमोर छोटासा नाला आहे, छोट्या गावातलं घर, छोटा नाला आहे, काय माहीत नाही ती सवय आजही मला खूप कसतरी वाटतं. ती सवय अशी होती माझी, त्या नाल्यावरनं मी सरळ कधी गेलोच नाही, मी अशी उडी मारून जायचो. तशी त्या दिवशी पण अशी उडी मारली. उडी मारताना मला एक प्रश्न पडला की माझ्या माईनं लुगडं का मागवलं होतं?
माझ्या माईनं लुगडंच का मागवलं होतं? बघा, माझ्या माईने लुगडं का मागवलं याचं उत्तर फार अडचणीचं आहे मित्र. माझ्या माईने लुगडं एवढ्यासाठी मागवलं होतं कारण माझ्या माईकडे दुसऱ्याच्या लग्नाला जाण्यासाठी घालून जाण्यासाठी धडकं लुगडं एक पण तिच्या घरात नव्हतं. आमच्याकडे एक धडकं लुगडं, साधं धडकं लुगडं आमच्याकडे नव्हतं. आम्ही खूप गरीब आहेत हो. आम्ही अति अति गरीब घरचे लेकरं आहेत, अति अति विचार करण्याच्या पलीकडे गरीब आहेत आम्ही. आणि माझ्या माईकडे जे काही लुगडे होती, एकतर दांड घातलेलं. तुम्हाला दांड कळतो? दांड म्हणजे कुठल्याही रंगाचे दोन लुगडे एकत्र जोडून त्याला दांड म्हणतात. आणि ठिगळ म्हणजे कुठल्याही रंगाचं जे सापडेल ते फाटलं तिथं लावून त्याला ठिगळ असं म्हणतात. अशा प्रकारची लुगडे माझ्या माईकडे होती, पण धडकं लुगडं नव्हतं. घरची इज्जत झाकून ठेवण्यासाठी माझ्या माईनं माझ्या मित्राच्या माईचं लुगडं मागून ती लग्नाला गेली होती. मित्र, तुम्हाला सांगू का, मी त्या दिवशी ठरवलं होतं, आयुष्यात इतका मोठा माणूस व्हायचा ना, इतका मोठा माणूस व्हायचं की आपल्या माईला एक लुगडं आपण घेऊ शकू, पक्का एक लुगडं घेऊ शकू. खरं तर मी माझ्या माईला लुगडं घेण्यासाठी मोठा झालो. काही असे काही प्रसंग आयुष्यामध्ये असतात, परिस्थिती अशी असते की त्या परिस्थितीने माणूस आपोआप मोठा होतो. तुम्हाला मी हे सांगत होतो की हे motivation आहे, हे motivation आहे आणि हे motivation घेऊन तुम्ही चला. तुम्ही म्हणाल की फक्त गरिबीच motivation असते का? नाही आहे. म्हणून तुम्हाला मी 3 एक्झाम्पल कोट केले. एक नापास झालेला विद्यार्थी फक्त ऐकून मोटिवेट झाला. माझा मुलगा आता गरिबाचा मुलगा नाही हे सांगायची गरज नाही आहे. म्हणून मुद्दाम मी माझ्या मुलाचं तुम्हाला एक्झाम्पल दिलं. तो फक्त त्याच्या बापाला, त्याच्या कामाला आणि त्याच्या समाजाला बघून तो मोटिवेट झाला. आणि मी फक्त गरिबीसाठी मोटिवेट झालो, गरिबीमुळे मोटिवेट झालो, अडचणीमुळे मोटिवेट झालो, मोठ्या भावांना बघून मोटिवेट झालो. पहिलं काम, किती जण मोटिवेट झाले? हात वर करा. सगळेजण मोटिवेट व्हा. motivation झालात तुम्हाला आता गाडीत घेतो मी. सगळेजण मोटिवेट झालात. Next point is a planning. तुम्ही एकदा ठरवलं ना हे करायचंय, इम्पॉसिबल नावाची गोष्ट नसते. प्लॅनिंग. आता प्लॅनिंग करताना तुम्ही जरा बारकाईनं बघा, प्लॅनिंग कशी करायची. अभ्यासाची प्लॅनिंग करताना काय करायचं हे जरा बारकाईनं ऐका बघा. सगळ्यात महत्त्वाचं प्लॅनिंग करताना सगळ्यात फर्स्ट इम्पॉर्टंट रेस्ट.
झोप सगळ्यात महत्त्वाचं. अभ्यासाच्या वेळेपेक्षाही झोपीचा वेळ जास्त महत्त्वाचा आहे. लिहून ठेवा, लिहून मी काय म्हणतो ते लिहून ठेवा, हृदयावर लिहून ठेवा. आणि तुम्ही असंच करा आणि मला तुमच्या आयुष्यात ह्या भाषणानंतर 10 वर्षांनी भेटा. यातलं वाक्य न वाक्य ऐका, यशस्वी नाही झाल्यास विठ्ठल आणि म्हणू नका. झोप is very important. तुम्ही झोपलेच पाहिजे आणि तुमच्याकडे रेस्टला वेळ मिळालाच पाहिजे. ही planning is very important planning. तुम्हाला सांगतो ना, मुलं काय करतात माहिती आहे, अर्ध्या झोपीमध्ये पुस्तक वाचून काहीही लक्षात राहत नाही. झोपायचं किती झोपायचं आहे? डॉक्टर म्हणून सांगतो मिनिमम 6 तास ते 7 तास दररोज झोपले पाहिजे. मला पोरांनी प्रश्न विचारला, सर आमच्याकडे वेळच नाही, कॉलेजला इतका वेळ, ट्युशनला इतका वेळ, आम्ही कधी झोपू, आता काय करावं? यांना दम दम मला सांगतानाच दम लागला. हे बघा मुलांनो, ह्या जगामध्ये सगळ्यांकडे 24 आवर्स आहेत, 24 तासापेक्षा अधिक कुणाकडेच नाहीत. प्लॅनिंग करता आली पाहिजे, प्लॅनिंग करता आली पाहिजे, प्लॅनिंग. आणि ती प्लॅनिंग कशी करायची बघा, 6 तास ते 7 तास झोपायचं फर्स्ट. नंबर 2 दररोज मिनिमम 30 30 30 मिनिटे नाश्ता, जेवण आणि जेवण 1.5 तास, आणि मिनिमम अर्धा तास काहीच करायचं नाही, काहीच म्हणजे काहीच करायचं नाही. तुमच्या आवडीचं तुम्ही एखादा TV बघा, इन्स्ट्रुमेंट वाजवा, काहीही करा, do something whatever you like, पण एक 30 मिनिटं ते 1 तास काहीच करायचं नाही, काहीच म्हणजे काहीच करायचं नाही. आणि नंबर 3 व्हेरी इम्पॉर्टंट, याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, ही प्लॅनिंग करताना हे फक्त मी रेस्ट, झोप, तिसरं डाएट. डाएट, सगळे लेकरं आजारी पडतात. काय झालं परीक्षेत आजारी पडले, सगळं अभ्यास झाला होता पण आजारी पडले. आजारी का पडतात? 2 कारण आहे. नंबर 1, तुम्ही प्लॅनिंग व्यवस्थित करत नाहीत. नंबर 2, तुम्ही व्यवस्थित जेवण करत नाहीत. हां, आणि नंबर 3, नको तेव्हा जागरण करता. आता मी तुम्हाला सांगतो प्लॅनिंग कशी असली पाहिजे, अभ्यासाची प्लॅनिंग, कमिंग टू the अभ्यासाची प्लॅनिंग. अभ्यासाची प्लॅनिंग कशी असली पाहिजे तुम्हाला माहित आहे? अभ्यासाची प्लॅनिंग डे 1 पासून असली पाहिजे. पोरं काय करतं माहित आहे? आता तुम्हाला माहित आहे का परीक्षा 1 महिन्यावर आली, आता रात्रभर जागायचं, दिवसभर जागायचं, आता अभ्यास अभ्यास. This is very wrong method. समजा तुम्ही आता सपोज की तुम्ही, माझा मुलगा शाहू कॉलेजमध्ये होता, शाहू कॉलेजमध्ये त्याला दररोज फक्त 45 मिनिट मिळायचे, 11th 12thला फक्त 45 मिनिटं मिळायची, 45 मोजून मिनिटं, पण तो 45 मिनिटं अभ्यास करायचा, 44 मिनिटं त्यांनी कधीच अभ्यास नाही केला. 45 मीन्स 45 दररोज. तुम्हाला सांगतो, म्हण खूप सुंदर आहे, थेंबे थेंबे तळे साचे. म्हणजे काय, फक्त म्हणीपुरती म्हण नाही, हा थॉटपुरता थॉट नाही आहे. तुम्ही दररोज थोडा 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 45 45 दररोज तेवढाच अभ्यास करा, तुमच्या PL पर्यंत, प्रिपरेटरी लिव्हपर्यंत तेवढाच अभ्यास करा. पण तितका तुमचा दररोजचा अभ्यास मागे पडतो. आता भानगड काय होते, मला पोरं म्हणतात सर तुम्हाला माहीत नाही, ट्युशनची परीक्षा, कॉलेजची परीक्षा, आम्ही वाचावं काय, आम्ही करावं काय, पोरांची दररोजची मला प्रश्न, हो की नाही? तुम्हाला सांगतो, कॉलेजची परीक्षा होऊ द्या, ट्युशनची परीक्षा होऊ द्या, आणि कमी मार्क पडू द्या, कमी मार्क पडू द्या, प्लॅनिंगमध्ये बदल नाही करायचा. दररोज 40-45 मिनिटं तेवढाच अभ्यास करायचा दररोज. ज्या लेकरांना वेळ आहे त्यांनी आणखी ठरवा, आणखी जास्त अभ्यास करा ज्यांच्याकडे वेळ आहे. ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी 40 मिनिटं अभ्यास खूप झाला, खूप जास्त झाला. तुम्हाला पुन्हा सांगतो मी, खूप जास्त झाला, पण दररोज करायचा, एक दिवस पण सोडायचा नाही, एक दिवस पण सोडायचा नाही. ही प्लॅनिंग फार. आणि कधी सुरू करायचा अभ्यास? आज कॉलेज सुरू झालं, 1 जुलैला कॉलेज सुरू झालं, आजच सुरू करायचं. कसं होतं माहिती आहे का आजकाल पोरांना काय जाग कधी येते माहिती आहे? बापरे, एक्झामची तारीख आली, आम्हाला सगळ्यांना जाग यायला लागते. आणि एक्झामच्या तारखा जसजशा जवळजवळ यायला लागतात तसतशा बीपी वाढतो, पल्स वाढतो, टेम्परेचर येतं, डोकं दुखतं, आता काय होत नाही. हे का होतं माहिती आहे? This just because you are not prepared in the planning. तुम्ही ज्या पद्धतीत प्लॅनिंग करायला पाहिजे तुम्ही प्लॅनिंग केलेलं नाही आहे. आणि मग तुमचं काय होतं, exam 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 exam. No, proper झोपा आणि झोपून प्रॉपर अभ्यास करा. आता दुसरा एक प्रश्न मला पोराने विचारला की रात्री जागून अभ्यास करायला पाहिजे का दिवसा अभ्यास करायला पाहिजे? माझं असं प्रामाणिकपणे मत आहे की अभ्यास हा सकाळी करावा, दिवसा करावा, रात्री झोपावं. पण तुम्हाला सांगतो, कितीतरी मेडिकलची मुलं, कितीतरी इंजिनिअरिंगची मुलं जी मला माहीत आहेत ते नाईट आउट करतात. पण त्याच्यातला तोटा फक्त सांगतो, कुठलीच एक्झाम तुम्ही जी एक्झाम देणार आहे ती कुठलीच एक्झाम रात्री नसते, ती एक्झाम दिवसा असते. ती सकाळी 8 वाजता एक्झाम असते, प्रॅक्टिकल एक्झाम. कधी कधी एक्झाम 10 वाजता सगळ्यांच्या एक्झाम असतात. तुम्ही जर रात्रभर जागलात आणि सकाळी 10, 11, 12 पर्यंत झोपलात, ह्याला जेट लॅग हा शब्द आहे. जेट लॅग कळतो मला? जेट लॅग हे एक बायोलॉजिकल घड्याळ असतं. आपल्या शरीरामध्ये एक बायोलॉजिकल वॉच असते, बायोलॉजिकल घड्याळ असतं. समजा मी अमेरिकेत राहिलो 15-20 दिवस जाऊन, तिथे रात्र असते तेव्हा आपल्याकडे दिवस असतो आणि तिथे दिवस असतो आपल्याला रात्र असते. परत आल्यानंतर दिवसा झोप यायला लागते. 15 दिवसाच्या त्या मला दिवसा झोप यायला लागते. मला सांगा, तुम्ही जर वर्षभर असं रात्री जागून अभ्यास करायला लागले आणि परीक्षेला जाऊन बसले, काय होणार आहे? परीक्षेत झोपायचं नाहीये. जरी तुम्ही नाईट आउट केला तरी सकाळी 9च्या आत उठा. नाईट अभ्यास करण्यासाठी माझं फार दुमत आता राहिलेलं नाही. माझा मुलगा पण रात्री अभ्यास करतो, पण प्लॅनिंगनं अभ्यास करा, प्लॅनिंगनं अभ्यास करा. त्याच्या पुढचा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षेला जाताना काय करतात मुलं, ते खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट पॉईंट. आज परीक्षा आहे, परीक्षेच्या हॉलपर्यंत आता काय, परीक्षेच्या हॉलपर्यंत पेज पटपट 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 करण्यापलीकडे, अरे तुम्हाला पुन्हा सांगतो मुलांनो, परीक्षेच्या हॉलपर्यंत अभ्यास करून कोणीही यशस्वी होत नसतो. अभ्यासाच्या प्लॅनिंगमध्ये समजा उद्या पेपर आहे, उद्या परीक्षा आहे, मिनिमम आज दुपारी 12-1 पासून अभ्यास बंद करायचा. टीव्ही बघायचा, तुमच्या आवडीचं काहीतरी बघायचं, आईवडिलांशी गप्पा मारायच्या, हां, भावा बहिणीला भांडणं करायची जोरात जोरात, हां, काहीही दुसऱ्या दिवशी जाईपर्यंत वाचायचं नाही. तुम्हाला त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. माझा मुलगा जेव्हा 12वीच्या सीट एक्झामला जात होता, त्याची एक्झाम 5 तारखेला होती, 4 तारखेला तो मला म्हटला दुपारी 12-1 वाजता, पप्पा माझा अभ्यास झाला. शब्द किती छान आहे. हा शब्द ऐकण्यासाठी बाप आतुर होता. माझा अभ्यास झाला हे शब्द करणं खूप कठीण आहे, तुम्हाला माहित आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्याच्या 12 नंतर त्याने त्या दिवशी काही अभ्यास केला नाही 4 तारखेला काहीच. 5 तारखेला सकाळी त्याची परीक्षा 10 वाजता होती. परीक्षेला गेला, मी काही सोडायला आणि घ्यायला गेलो नव्हतो, पण ते पेपर देऊन बाहेर आला आणि त्याने मला फोन केला तिथून. त्याची मम्मी त्याला घ्यायला गेली होती, मम्मीच्या फोनवर मला फोन केला, पप्पा बायोलॉजीमध्ये 100 आउट ऑफ 100, 100 पैकी 100.
This is called as a confidence. आणि हा कॉन्फिडन्स तुम्हाला कधी गेन होतो? जर तुम्ही तुमच्या शैक्षणिक educational इयरचा पहिला दिवस प्लॅनिंगमध्ये आला पाहिजे. फर्स्ट डे, पहिला दिवस 40 मिनिटांनी सुरू करायचा. पहिला दिवस म्हणजे पहिला दिवस अभ्यासाचा, आणि तोच कंटिन्यू करायचा टिल your exam. आणि प्रत्येक संडे, पुन्हा तुम्हाला सांगतो, प्रत्येक संडेला सुट्टी घ्यायची. दुपारी तुम्ही एक्झाम देऊन आलात कॉलेजमधली ना, आलात एक्झाम देऊन आल्यानंतर, घरी आल्यानंतर त्या दिवशी काहीच वाचायचं नाही. एक खूप सुंदर स्टेटमेंट आहे, rest while run a mile. तुम्हाला जर एक माईलभर पळायचं ना तर विश्रांतीची गरज आहे. रविवारी दुपारी आणि सोमवारी सकाळपर्यंत तुम्ही रेस्ट घ्या. रविवारची दुपार, सोमवारची रात्र काही करू नका, म्हणजे रविवारची रात्र काही करू नका आणि सोमवारी सकाळी पुन्हा कामाला लागा. सोमवारी एकदा तुम्ही कामाला लागलात की रविवारच्या दुपारपर्यंत तुम्ही जुंपलेलेच आहात. पण रविवारी दुपारी पुन्हा मस्तपैकी एखादा पिक्चर बघा, टीव्ही बघा, आईवडिलांशी गप्पा मारा, त्यांच्याशी जाऊन मस्त सांगा तुम्ही आठवडाभर काय अभ्यास केलाय. आईवडिलांना कनेक्टेड राहा. अभ्यासामधली सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुमचे आईवडील अनएज्युकेटेड आहेत, न शिकलेले आहेत, तरी त्यांना तुम्ही काय अभ्यास केलाय सांगा. जेवढे जेवढे लेकरं आईवडिलांना कनेक्टेड राहिले तेच लोक यशस्वी राहिले. जे लोक आईवडिलांना कनेक्टेड नाही आहेत ते यशस्वी होऊच शकत नाहीत. दररोज त्यांच्याशी बोला, दररोज. हे प्रत्येक स्टेटमेंट तुमच्या हृदयावर लिहून घ्या मी काय म्हणतोय ते. दररोज आईवडिलांना सांगा की मी हा आज अभ्यास केला, वर्गात आम्हाला हे शिकवलं, आमचं हे वाचायचं राहिलंय. काय म्हणतोय मी? अनएज्युकेटेड आईवडिलांना पण सांगा, माझी माय काही शिकलेली नाही आहे, तिला भरपूर इंग्रजी येते, आम्ही बोलून बोलून हां तिला गोळ्या पाठ आहेत, बऱ्याचशा मेडिसिन तिला पाठ आहेत. हे असं होऊ शकतं मित्र. त्याच्या.